खासदार श्रीमती सुप्रियाताई, मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, सभागृहातील मान्यवर आणि बंधू भगिनी, मी इथे यशवंतराव चव्हाण सेंटरतर्फे दरवर्षी जे राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात आणि चव्हाण साहेबांच्या जन्मदिनी म्हणजे 12 मार्च रोजी हा पुरस्कार प्रदान सोहळा होतो, पण त्या पुरस्काराची घोषणा आज म्हणजे चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीला आपण करत असतो आणि त्यानिमित्ताने मी आपल्या पुढे उभा आहे. जसं मगाशी आपल्याला सांगितलं गेलं की आजचा हा सोहळा आहे हा प्रामुख्याने राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान सोहळा आहे. युसुफ मेहरअली सेंटरचा गौरव आपण इथे करणार आहोत. तर त्याच पद्धतीने एक राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार चव्हाण सेंटरतर्फे दरवर्षी दिला जातो आणि त्या पुरस्काराचा उद्देश की राष्ट्रीय स्तरावर नॅशनल इंटिग्रेशनच्या दृष्टीने म्हणा, लोकशाही मूल्य वृद्धिंगत करण्यासाठी म्हणून म्हणा, देशाची प्रगती पुढे नेण्यासाठी केलेलं महत्त्वाचं योगदान म्हणा, किंवा अशा प्रकारच्या राष्ट्रीय स्तरावरील हाय इम्पॅक्ट योगदानासाठी म्हणून आपण दरवर्षी एका व्यक्तीची, माफ करा आज माझा घसा बसलेला आहे, एका व्यक्तीची किंवा एका संस्थेची निवड करत असतो. आणि जशी इथे आपल्या समोर राज्यस्तरीय पुरस्कारांची यादी आहे, तसेच राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कारांची यादी पण सगळ्यांना स्फुरण देणारी, प्रोत्साहित करणारी अशीच आहे. त्याच्यातली काही निवडक नावं जर सांगायची झाली तर गेल्या वर्षी आपण डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग त्यांना पुरस्कृत केलं होतं. त्याच्या आधी डॉक्टर सौम्या स्वामीनाथन त्यांना पुरस्कृत केलं गेलं होतं. आणि ती यादी अर्थातच मोठी आहे, पण ज्याला आपण हुजो म्हणू शकू अशा प्रकारची ती यादी आहे. त्याच्यामध्ये रतन टाटा आहेत, नोबल पारितोषिक विजेते अभिजित बॅनर्जी आहेत, रघुराम राजन आहेत, एअरफोर्सचे Marshal of the Air Force Arjan Singh ते आहेत, साहित्य क्षेत्रात महाश्वेता देवी आहेत, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नंदन निलेकणी आहेत, श्रीधरन रेल्वेचे. तशी यादी आहे. आणि हे सगळं काम करण्यासाठी चव्हाण सेंटरने एक ज्युरी नेमलेली आहे की ती म्हणजे सगळे प्रस्ताव मागवते, नॉमिनेशन्स मागवते, त्यांची छाननी करते आणि स्वतःहून सुद्धा काही प्रपोजल्स पुढे आणते, म्हणजे सर्च कम सिलेक्शन असं. आणि त्या प्रपोजलमधनं आपण, त्या प्रोसेसमधनं आपण एक नाव प्रतिष्ठानला निवड करतो. शेवटी प्रतिष्ठानच्या अध्यक्षांकडे ते नाव प्रस्तावित केलं जातं, त्यांची संमती मिळाल्यानंतर आपण ते जाहीर करतो. मला आनंद वाटतो की यावर्षी IIM, Indian Institute of Management Ahmedabad, तिथले प्रोफेसर अनिल गुप्ता, खूप मोठं नाव आहे आणि विशेषतः इनोव्हेशनच्या क्षेत्रात, तुम्ही मगाशी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणाला, पण इनोव्हेशनच्या क्षेत्रात त्यांनी खूप काम केलेलं आहे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो ग्रासरूट इनोव्हेशन. इनोव्हेशन वेगळ्या वेगळ्या स्तरावर होतात, पण देशातल्या ग्रामीण भागामध्ये शिक्षित मंडळी, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अशिक्षित मंडळीसुद्धा खूप चांगलं इनोव्हेशन करतात. आणि ते इनोव्हेशन त्याचा अभ्यास करण्याचं, डॉक्युमेंटेशन करण्याचं, ते समाजापुढे आणण्याचं, त्यांना पुरस्कृत करून प्रोत्साहित करण्याचं काम नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशनच्या तर्फे केलं जातं. पण त्याचबरोबर एक त्याची मोठी म्हणजे डेटाबेस आहे, डॉक्युमेंटेशन आहे आणि ते काम त्यांनी अनिल गुप्तांनी स्थापन केलं आहे, हनी बी फाउंडेशन. तुम्ही जर हनी बी फाउंडेशनच्या वेबसाईटवर गेला तर तुम्हाला खूप विस्तृत माहिती अशा प्रकारच्या इनोव्हेशनची मिळू शकेल. तर त्यांचं नाव ज्युरीने पुरस्कृत केलं, प्रस्तावित केलं आणि पवारसाहेबांनी अध्यक्ष या नात्याने त्याला स्वीकृती दिली आणि ते मी आपल्या पुढे नाव जाहीर करतो. त्यानिमित्तानं मला फक्त दोनच गोष्टी मांडायच्या की मगाशी सुप्रियाताई म्हणाल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सने, हे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोणीतरी कृत्रिम व्यक्ती आपल्याला सगळं सांगतं, वाटतं की खरंच अस्तित्वात असलेली व्यक्ती आहे आणि मग शाळेत जायची गरज आहे का नाही, शिक्षकांची गरज आहे का नाही, आणि हा खरा प्रश्न आहे. पण मला असं वाटतं की खरा शिक्षक, हाडामासाचा शिक्षक आणि खऱ्या मेंदूने विचार करणारा शिक्षक किंवा इतरही क्षेत्रातली व्यक्ती यांना पर्याय हा सापडू शकणार नाही. आणि त्याचं कारण असं आहे की म्हणजे मानवी जीवनाचे खूप पैलू आहेत. इंटेलिजन्स हा एक पैलू आहे, पण त्याच्याच बरोबर आपण जे म्हणजे मानवाला सामाजिक प्राणी असं म्हटलं जातं, तर समाजातले जे इतर म्हणजे परस्पर संबंध आहेत, त्या निमित्ताने आपल्या भावना आहेत आणि त्या अनुषंगाने आपण निर्णय घेतो, पुढे जातो. या सगळ्या गोष्टींचं भान तुम्ही म्हणाल तसं आजकाल खऱ्या मानवाला सुद्धा राहिलेलं काही की नाही शंका येते, तर आर्टिफिशियल मानवाला किंवा रोबोट्सना किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सला ते कसं होईल? आणि त्यामुळे मला वाटतं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आल्यामुळे चांगल्या शाळांची, चांगल्या शिक्षकांची गरज आणखीन वाढलेली आहे आणि या दोन्ही गोष्टी बरोबर होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याही दृष्टीने सुद्धा मला वाटतं चव्हाण सेंटरचं जे काम आहे, एकूणच समाजातल्या ज्या विविध गोष्टी घडत असतात, चालत असतात, त्या सगळ्यांचा अभ्यास करण्याचं, त्या सगळ्यांचं माहिती गोळा करण्याचं, ते सगळी समाजापुढे परत ठेवण्याचं जे काम आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे मला वाटतं दिवसेंदिवस याचं महत्त्व वाढतच जाणार आहे.
आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मुद्दा निघालेलाच आहे, म्हणून शेवटी एक गोष्ट सांगून मी संपवतो, आणि ते म्हणजे हा प्रश्न जगभर चालू आहे, म्हणजे असं काही आपल्यालाच पडलेलं आहे असं नाही. तर अमेरिकेच्या एका विद्यापीठातली गोष्ट आहे. कुलगुरू साहेब इथे उपस्थित आहेत, त्याच्यावर अधिक भाष्य करू शकतील. पण तिथल्या प्राध्यापकांनी आपला वर्ग घेतला आणि शेवटी त्यांना विद्यार्थ्यांना असाइनमेंट द्यायची होती. तर त्यांनी ती असाइनमेंट दिली. दुसऱ्या दिवशी सगळ्या मुलांनी ती असाइनमेंट करून आणली. त्यांनी बघितलं तर त्यांना शंका आली की काहीतरी गडबड आहे. म्हणून त्यांनी वर्गात विद्यार्थ्यांना विचारलं की याच्यापैकी किती लोकांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग केला? तर सगळ्यांनी हात वर केले, आम्ही सगळ्यांनी केलं. अगदी म्हणजे खरं खरं उत्तर दिलं. मग त्यांना प्रश्न पडला की याच्यावर आता बंदी आणायची का, म्हणजे मग विद्यार्थ्यांचं इव्हॅल्युएशन करायचं ते कसं करायचं? आणि मग ती त्यांच्या अकॅडमिक बॉडीमध्ये चर्चा झाली त्याच्यावर, आणि त्या युनिव्हर्सिटीपुरतं, त्या अकॅडमिक बॉडीपुरतं त्यांचा निर्णय असा की बंदी घालणं तर चुकीचं ठरेल, तो काही पर्याय नाही आहे. पण म्हणून त्यांनी सांगितलं की हा जो प्रश्न आहे, शिक्षकांनी एकदा असाइनमेंट दिली का तिथल्या तिथे विद्यार्थ्याला विचारायचं की ही असाइनमेंट आहे, तुझ्या डोक्यात काय विचार आहे, हे तू कसं हँडल करशील, आणि त्या विद्यार्थ्यांनी एक्सटेम्पोर त्याच्यावर बोलावं. आणि एकदा तो बोलला ते की ते रेकॉर्ड होईल. त्याच्यानंतर मग त्या विद्यार्थ्यांना ChatGPT किंवा इतर AI agent सगळ्यांचा वापर करण्याची पूर्ण मुभा असेल, पण त्याची जे असाइनमेंट असेल त्याचा गाभा त्यांनी जे त्या सुरुवातीला जो बोलला होता त्याच्या म्हणजे त्याच्या पलीकडे जाता कामा नये, त्याच फ्रेमवर्कमध्ये त्याचं उत्तर आलं. म्हणजे त्या फ्रेमवर्कमध्ये उत्तर लिहिण्यासाठी तुम्ही ChatGPTचा वाटेल तेवढा उपयोग करा. आणि मग सांगायचा मुद्दा असा की असे पर्याय आपण काढू शकतो की ज्यायोगे असलेल्या नवीन तंत्रज्ञानाचं सुद्धा एकूणच शिक्षण पद्धती म्हणा किंवा समाजाचं परिवर्तन चांगल्या दिशेने पुढे जाण्यासाठी आपण खूप पर्याय किंवा खूप त्याचा फायदा होऊ शकतो.
Coming back to innovation, इनोव्हेशनचं पण असंच आहे. इनोव्हेशन हे सगळ्या क्षेत्रात होत असतं आणि सगळेच इनोव्हेशन चांगले असतील असा पण भाग नाही. एखाद्या इनोव्हेशनने चांगला बिझनेस होऊ शकेल, पण त्याचा समाजावर चांगला परिणाम होईल का वाईट परिणाम होईल हा एक वेगळा मुद्दा आहे आणि त्याचं तारतम्यसुद्धा सांभाळलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने ग्रासरूट लेवलचं इनोव्हेशन हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तिथे त्याचा जो फायदा आहे तो अगदी तळागाळाच्या व्यक्तींपर्यंत पोचतो. आणि असं म्हणतात की संपत्ती वरच्या स्तरावर निर्माण झाली तर ती इतकी चांगली डिफ्यूज होत नाही पिरॅमिडमध्ये, खालच्या स्तरावर निर्माण झाली तर ती सबंध पिरॅमिडमध्ये चांगल्या प्रकारे डिफ्यूज होते. त्यामुळे मला असं वाटतं की अनिल गुप्तांचं जे काम आहे ते खरोखर आजच्या संदर्भात सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
त्यामुळे मी.